विविध प्रलंबित दावे त्वरित मिटवण्यासाठी अकोला जिल्ह्यात आज राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोक अदालतीमध्ये दहा हजारांपेक्षा अधिक प्रकरणं ठेवण्यात आली होती. यामध्ये भूसंपादन, धनादेश, कौटुंबिक दावे अशा दिवाणी आणि फौजदारी दोन्ही खटल्यांचा समावेश होता. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव योगेश पैठणकर यांनी नागरिकांच्या तक्रारी जाणून घेत त्यांची प्रकरणं निकालात काढली. अशा अदालती त्वरित न्याय मिळण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात, असं मत पैठणकर यांनी बोलताना व्यक्त केलं.
अनेक प्रलंबित केसेस निकाली निघाले आहेत. त्यात वैवाहिक वाद असतील, मोटर ॲक्सिडेंट क्लेम असतील, भूसंपादन केस असतील, चेक बाउन्सचे केस असतील, अनेक केसेस निघाले आहेत. काही केसेस अशा आहेत की ज्या कोर्टात येण्यापूर्वीच आपण त्या निकाली काढतोय. त्यामुळं मला आनंद होत आहे की लोकांचा उत्साह या पूर्ण जिल्हाभर पाहायला मिळाला.
धुळे जिल्हा आणि तालुका न्यायालयांमध्येही आज जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं. या लोक अदालतीमध्ये सतरा हजार चारशे बेचाळीस प्रकरणं सामोपचारानं निकाली काढण्यात आली. तसंच बावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आली.